आजच्या ह्या सुळकूड गावामध्ये स्वामी विवेकानंद ग्रुपच्या तर्फे स्वामी विवेकानंद ग्रामिण बिगर शेती सहकारी पतसंस्था याच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्ताने आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक उपस्थित माननीय परमाधिकार परमपूज्य परमात्मराज महाराज, उपस्थित ज्यांचा आताच मनोगत व्यक्त झालं ते माननीय राजयोगिनी ब्रह्मकुमारी राजेश्वरी भेंजी, या कार्यक्रमास्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष उपस्थित माननीय डॉक्टर साहेब चंद्रका, उपस्थित या कार्यक्रमामध्ये आपले टेडे मामा, उपस्थित मान्य ग्रामपंचायत सदस्य आमच्या शिवाई काकी, उपस्थित आमच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष अमोल शिवाई, माधव पर्वते पाटील, भगवान चवई, बसवराज हेगाजे, मान्यवर व्यासपीठ उपस्थित मान्य लगारे साहेब, उपस्थित आलेले आमचे सर्व बंधू भगिनी आणि आम्ही सर्व सहकारी. मी महाराजांची माफी मागतो की त्यांचं म्हणजे भाषण मी थांबवलं आणि मी म्हटलं की महाराज आपण भाषण केल्यानंतर इथं कोण थांबणार. आणि कसं आहे, राजकीय माणसांना असं ते भ्रमात जगलं पाहिजे ना, माझ्यामुळं सगळी गर्दी आली असं आम्हाला दोन मिनटं बरं वाटू दे. पण एक आहे महाराज, मी स्वर्गीय राजेसाहेबांचा चिरंजीव आहे आणि कधीही गुरुच्या नंतर शिष्यानी भाषण करायचं नसतं, हे कदापित मी इथं होऊ देणार नाही. आपण गुरु आहात, आपणच शेवटचं मनोगत व्यक्त केलं पाहिजे. तर कागलमध्ये आल्यानंतर हे प्रोटोकॉल तोडायला आम्ही तुम्हाला परवानगी देणार नाही. आपण गुरु आहात, आपणच ते भाषण शेवटचं केलं पाहिजे. आणि त्यासाठी मी पाच मिनिटं इथं माझं मनोगत व्यक्त करतो. मला खरंच महाराज या युवकांचं कौतुक करायचं आहे. मला वाटतं या गावामधली तिसरी पतसंस्था मी माहिती घेतली, दुसरी, या गावामध्ये ही दुसरी पतसंस्था आणि या ग्रुप या लोकांचं माझ्यावर सहवास दोन हजार सतरापासून आहे आणि प्रॉपर पहिल्यापासून सामाजिक कार्यामध्ये या मुलांनी कार्य केलेलं आहे. या मुलांनी या गावामध्ये एक सर्व समाज चांगलं सहकार्य करायचं पुढाकार घेतला आणि खरंच कौतुक करतो की या मुलांनी ही परवानगी आणली कशी. म्हणजे पतसंस्थांची परवानगी आणणं एवढं सोपं नाही. मला अमोल सांगत होता ही सगळी पोरं की आम्ही पतसंस्था काढतोय, मला वाटलं उगीच काय काय बोलत असतील. खरंच परवानगी काढली आणि त्यांनी मला फोटो पाठवला की आम्हाला परवानगी मिळाली. खरंच या मुलांचं मी अभिनंदन करतो आणि कौतुक करतो.
पण अमोल, तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना मला एक सूचना करायची आहे की जेव्हा आपण एक आर्थिक संस्था चालवतो आणि सहकार क्षेत्रामध्ये संस्था चालवतो, नेहमी हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला पतसंस्था चालवताना नाही बोलायला शिकायला पाहिजे. त्याचा पहिला नियम, जेव्हा आपण नाही बोलायला शिकत नाही तर कागलमध्ये किती पतसंस्था बुडल्यात हे आकडा मला सांगायची आवश्यकता नाही. कधी कधी काही लोकांचा वाईटपणा पण तुम्हाला घ्यावा लागणार. मी बँक चालवतो आणि बँक चालवताना मी एक आपल्याला सांगतो की हेतू चांगला ठेवून लोकांच्या सेवेमध्ये आपण गेलं पाहिजे. कर्ज देताना आपल्याला, मी तुम्हाला म्हणतो, या गावापर्यंत तुम्हाला कार्यक्षेत्र आहे, शेतकऱ्यांना, चांगले युवक ज्यांना व्यवसाय उभा करायचा आहे त्यांना तुम्ही अर्थसहाय्य करा. पण हे सगळं करताना माझी तुम्हाला कळकळीची विनंती की अशी कुठलीच गोष्ट करू नका ज्याच्यामुळं समरजित राजेंचं मतदान वाढेल म्हणून तुम्ही चुकीचे कर्ज दिले. हे मी म्हणजे माझ्या आमदारकीला राजेंना फायदा होईल, या गल्लीमध्ये आपल्याकडे मतदान नाही म्हणून तिथं आपण कर्ज वाटायचं, कदापित करायचं नाही. मी तुम्हाला स्पष्ट आदेश देतो, कारण ते पैसे ठेवीदारांचे आहेत आणि ज्या नावाने तुम्ही संस्था सुरू केली आहे त्याची गरिमा ठेवून तुम्ही काम करा. कधीही माझ्या मतासाठी कोणाला कर्ज देऊ नका. कर्ज देताना तो माझा मतदार आहे का नाही ते बघू नका. तो कर्जदार चांगला आहे, त्याच्यामध्ये एक युवक उभा राहतो आणि भविष्य काळामध्ये ते करत कर्ज परतफेड होणार ह्या गोष्टीकडे बघून बघा. आणि मी तुम्हाला सांगतो, चांगली संस्था चालवली नजीकच्या काळामध्ये ठीक आहे, काही लोक हसतील, हे संस्था कसे चालवतात, हे कर्ज कसे देतात, स्वामी विवेकानंद संस्था असं करत, असं काही विचार करू नका. स्वर्गीय राजेसाहेबांनी जेव्हा हा ग्रुप चालवला, बऱ्याच लोकांनी राजेंवर हसले की राजेसाहेबांनी संस्था चालवताना नियम कधी धारेवर आणले नाही, तोडले नाहीत, लोक हसली. पण आज तुम्ही ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर सहकार संस्था ज्या अडचणीत येतात, हे का अडचणीत येतात म्हणजे काही काळानंतर लोकांना, आता मी सांगतो, समरजित घाटगे म्हणून माझं अस्तित्व महाराज फक्त आणि फक्त मी त्या सहकार संस्थेचा चेअरमन आहे म्हणून आहे. जर ह्या सहकार संस्था माझ्या आसपास नसतील मला कोण विचारणार पण नाही. मी जबाबदारीने बोलतो, माझं अस्तित्व त्या सहकार संस्थेमुळे आहे, सहकार संस्थेचं अस्तित्व माझ्यामुळं नाही. हे फरक समजून घ्या, कारण तुम्ही इतकं चांगली ही संस्था चालवा. आज सहकार संस्था त्याच्यामुळे अडचण झाली आणि ज्या चालल्या आज ज्या चाले आज ज्या शिखरावर आपण हा कारखाना घेऊन जातो हे कशामुळं झालं? कारण सभासदांचा आमचा विश्वास आहे. म्हणून तुम्ही लोकांनी जोमानी काम करा, स्लो अँड स्टडी जा, काही गडबड करू नका आणि तुमची स्पर्धा तुमच्यावरच ठेवा. आसपासचे पतसंस्था काय करतात, बाहेरच्या गावाचे पतसंस्था काय करतात त्याचं बिलकुल काळजी करू नका. तुम्हाला जसं योग्य वाटतं तसं तुम्ही पतसंस्था चालवा. आज तुम्हाला महाराजांचा आणि बहिणजींचा आशीर्वाद मिळालेला आहे. एका शुभ मुहूर्तावर तुम्ही कार्य सुरू केलेलं आहे. माझं पूर्णपणे राजे विक्रमसिंह घाटगे बँकेतर्फे तुम्हाला जे काय सहकार्य लागेल ते आपण करू. पण आपल्या सगळ्या संचालक मंडळाला, सगळी तरुण संचालक मंडळ आहे, सगळ्यांना माझी विनंती, परत मी सांगतो, संस्था वाढवा. तुम्ही एक पाच वर्ष झाल्यानंतर, जेव्हा पाच वर्षानंतर आपण इथं एक पाच वर्षाचा कार्यक्रम का एक वर्षाचा कार्यक्रम जेव्हा कधी करू, महाराज पण आणि बहिणजी आम्ही सगळी येऊ, तेव्हा आपण किती चांगले युवक आणि शेतकऱ्यांना कर्ज देऊन त्यांच्या पायावर उभा केलं हे आकडे जास्त गेले पाहिजे. जसं आज राजे बँकेतून आपण किती मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज देऊन मुलांना उभा करतो, त्याचं घ्या. आणि मताच्या गोळाबेरीसाठी बिलकुल करू नका. तुम्ही लोकांची सेवा करा, चांगलं कार्य करा आणि कर्ज दिल्यानंतर बरोबर ते परत घ्यायला पण रिकव्हरी करावी लागते. हां, तेव्हा लोक धारेवर तुम्हाला धरणार. तुम्ही माझ्याकडून कर्ज परत घेतला तर मी दादांना मतदान करू नका, त्या धमकीला बिलकुल बळी पडायचं नाही. पहिली गोष्ट, मी पहिला नेता आहे जे असं बोलतो भाषणमध्ये, मी सांगतो त्या गोष्टीला बळी पडायचं नाही. सहकार संस्था आपल्या जागेवर, माजी आमदारकी आणि राजकारण एका जागेवर, दोन्ही गोष्टीला मिक्स केलं तर अडचण होते, बरोबर. आणि एकदा संस्था अडचण आली ना तर त्याला काही रिकव्हर करता येत नाही. चांगली चालवा. फार क्वचित युवक आहेत ज्यांनी अशी पतसंस्था सुरू केली. आणि तुमचं जे कार्य आहे ना तुमच्या ग्रुपचं, एवढं निष्कलंकित आहेत, इतकं साफ चरित्राचं तुमचं कार्य आहे, तुम्ही त्याप्रमाणेच चालवा. आज एक चांगलं युवा नेतृत्व या गावामध्ये येतंय आणि त्याप्रमाणे तसं तुम्ही चालवा. जे काय पाठबळ लागेल ते शंभर टक्के माझं पाठबळ तुम्हाला राहील. आणि शेवटी परत सांगतो की आता येत्या काळामध्ये भेंजीनी पण आपल्या भाषणामध्ये जे उल्लेख केला, एकच वाक्य घेऊन मी सांगतो की आता राजकारण करताना यशस्वी राजकारणी कोण असतो. मगाशी आम्ही हॉलमध्ये गेल्यानंतर एक वाक्य होतं, ते वाक्य फक्त बोलून मी थांबतो. काय होतं, प्यार से बोलो, हां, आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं कम बोलो. <laughs> मी तिथं येत होतो. राजकारणामध्ये आता यशस्वी माणूस तोच आहे जो सध्या जरा कमी बोलेल, कारण जास्त बोलून लोक अडचणीत येतात. त्याच्यामुळं मी या सगळ्या ग्रुपला अभिनंदन करतो. मी गावाच्या सगळ्या लोकांना म्हणतो की ह्यांचं कार्य चांगलं आहे, ह्यांना असंच पाठबळ द्या. मी तुम्हाला आज शब्द देऊन जातो की पाच वर्षानंतर या पतसंस्थेचं कार्यक्षेत्र या गावापुरतं राहणार नाही, पूर्ण कागल तालुक्यापर्यंत या पतसंस्थेचं कार्यक्षेत्र वाढणार आहे, हे शंभर टक्के मी सांगतो. पण त्याप्रमाणे जे निकष मी सांगितले त्या निकषानेच तुम्ही काम करा. राजकारणचं मिश्रण कुठंही मिक्सिंग तुम्ही संस्थेमध्ये करू नका आणि संस्था वाढवा आणि ज्या नावाने तुम्ही संस्था केले त्याप्रमाणे तुम्ही कार्य कराल अशी मी शुभेच्छा देतो. आणि परत थांब आपल्या सगळ्यांचे आणि महाराजांचा आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.